उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा आणि शेवटचा गुरुवार. तर शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करणार आहोत. कोणाचे कितीही उपवास हो, 2 हो, 3 हो, पण उद्याच उद्यापन करायचे आहे. त्यामुळे सर्वांनी मनात चिंता न करता उद्या उद्यापन करा. आणि हे पहा, इथं सकाळी आपण लवकर उठून स्वतःचं आवरायचं आहे आणि उंबऱ्याची पूजा करून घ्यायची आहे. पूजा करताना उंबऱ्याच्या दोन्ही साईडला रांगोळीत स्वस्तिक काढायचं आहे आणि उंबऱ्याला हळदीचं लेपन करून त्यावरती कुंकवानी स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकच्या बाजूला इकडे चार इकडे चार असे कुंकवाचे डॉट काढायचे आहेत, म्हणजे टिपके द्यायचे आहेत. आणि ते टिपके म्हणजे प्रत्यक्ष अष्टलक्ष्मीचं प्रतीक म्हणून ते काढले जातात उंबऱ्यावरती. तर तुम्ही तसे नक्की काढा उद्या. आणि उंबऱ्याची नंतर धूपदीप ओवाळून पूजा करून तुम्ही नंतर महालक्ष्मीची पूजा करू शकता. तर पूजा मांडणी तुम्ही सकाळीच करा, कारण दीड वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत राहू काळ आहे आणि राहू काळामध्ये कोणतीही पूजा करत नाही. त्यामुळे तुम्ही राहू काळ बघून सकाळी पूजा मांडणी करा आणि 3 नंतर तुम्ही सेवा करा, उद्यापन करा. 4-5 सुवासिनींना बोलवून त्यांना फळ द्या, महालक्ष्मीची पोथी ओटी भरू शकता, गजरा किंवा गुलाबाचं फूल देऊन त्यांना नमस्कार करून उद्यापन करू शकता. आणि नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी पूजा उचलायची आहे. तर पूजा उचलताना तुम्ही कलशातलं पाणी कोणत्याही झाडाला घाला, कलशातली पानं तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये टाका आणि कलशावरचा नारळ आहे तो पाण्यामध्ये विसर्जन करा. जर पाण्यामध्ये विसर्जन करू शकत नसाल तर कुठल्याही एखाद्या ठिकाणी तुम्ही मातीमध्ये पुरा, जो उगवून येईल असा. आणि जे काही खायच्या वस्तू आहेत त्या तुम्ही स्वतः घरामध्ये खाऊ शकता. कोणतीही वस्तू वाया जाणार नाही किंवा पायदळी येणार नाही याची काळजी घ्या. फुलं आहेत समजा, ती फुलं तुम्ही कुंडीमध्ये टाकू शकता, ती अशी सुकून जातील आणि कुंडीमध्येच राहतील, कुठं पायदळी येणार नाहीत याची काळजी घ्या. धन्यवाद.